मग आता पुढच्या कथानकाकडे वळण्यासाठी आपल्याला शेगावमध्ये नेमकं काय घडत होतं ते जाणून घ्यायची थोडीशी गरज पडेल. शेगावामध्ये जानराव देशमुख नावाचे एक व्यक्ती होते, सज्जन व्यक्ती होता अतिशय. त्या जानराव देशमुखांना आजारपण आलं. मग असेल काही ताप चढत असेल, उतरत असेल. त्यावेळेला इतकं काही आजच्यासारखं मेडिकल सायन्स प्रगत झालेलं नव्हतं. साहजिकच आयुर्वेदाच्याकडे लोकांचा पूर्णतः कल होता. अर्थात इंग्रजी राजवट होती. इंग्रजी डॉक्टर, इंग्रज डॉक्टर सुद्धा इथे त्यांचा दुकान मांडून बसलेलेच होते, दवाखाने थाटून. इंग्लंडमध्ये बनलेली ॲलोपॅथिक औषधं ते इथं पुरवतच होते. पण साहेबाच्याकडनं औषध उपाय करायचा नाही, इंग्रजांकडनं औषध उपाय योजना करून घ्यायची नाही, कारण बाटू आपण अशी काहीतरी समजूत त्या काळी असल्या कारणाने, म्हणजे त्यांनी न जाणो त्या त्यांच्याकडच्या गोळ्यांमधून, औषधामधनं, काढ्यांमधनं काही आपल्याला अभक्ष्य भक्षण करायला लावलं तर, ह्या समजुतीपोटी, ह्या भीतीपोटी, आणि काही अंशी ते आजही खरंच आहे. त्यातले कंटेंट जर आपण आज काही कुठल्या विशिष्ट औषधांमधले तपासले तर आपण काही गोष्टी नॉनव्हेज खातच असतो या औषधांच्या रूपाने, तो भाग सोडून द्या. पण त्या काळी तर आयुर्वेदाला फार महत्व होतं आणि वैद्यकशास्त्र त्या काळी फार प्रसिद्ध होतं. आज काय झालंय माहितीये का, म्हणजे आता थोडं विषयांतर आहे पण तरी सुद्धा सांगतो तुम्हाला की शिक्षक, ज्योतिषी आणि वैद्य, म्हणजे आयुर्वेदिक वैद्य, आडनावाचे वैद्य नाही, आयुर्वेदिक वैद्य, या तीनही प्रोफेशन्सना मान राहिलेला नाही. कोणी एकेकाळी ही तीनही प्रोफेशन्स अतिशय सन्माननीय पद्धतीने गणली जायची. त्यांच्याकडे नजर वर करून पाहायची सुद्धा लोकांची हिंमत नव्हती. इतके त्या प्रोफेशन्सना मान होता की शिक्षक म्हणजे कोणीतरी परमेश्वराचा अवतार, ज्योतिषी म्हणजे त्याही पलीकडचा, आणि जो वैद्यकशास्त्र जाणतो, ज्याला या सगळ्या औषधींचा पूर्ण पसारा अवगत आहे, तो तर त्याही वरचा, इतका त्यांना देवता समान मान मिळत असे. आज चित्र नेमकं उलट आहे. आज ह्या तिन्ही प्रोफेशन्सना मान राहिलेला नाहीये समाजामध्ये. याचं कारण काय आहे? याचं कारण हीच मंडळी आहेत असं जरी म्हटलं तरी सुद्धा एक लक्षात घ्या, अपवाद हे सगळ्याच क्षेत्रात असतात. त्या पद्धतीने ह्या तिन्ही प्रोफेशन मधले अपवाद आजही आहेत. त्या क्षेत्रामधली अतिशय प्रखर तेजाने तळपणारी मंडळी आजही आहेत, पण किती हाताच्या बोटावर मोजण्या इतकी पण नसतील.
आणि त्यामुळेच काय होतं की सर्वसामान्यामध्ये लौकिक अर्थाने पैसा अडका कमवण्यासाठी ही मंडळी पुढे येतच नाही. ज्याला तुमच्या आंतरबाह्य तुमचं ज्योतिष कळतं, ज्योतिष विद्या राहू दे बाजूला, त्यांना ती दृष्टी प्राप्त झालेली आहे त्या शास्त्राने, त्यांना तुम्ही समोर उभं राहिल्यानंतर ते काही संत नाहीयेत, अवतारी पुरुष नाहीयेत, अवलिया नाहीयेत, पण जे ज्ञान विकसित केलंय त्या ज्ञानाने जी एक अतिंद्रिय दृष्टी प्राप्त झाली त्याच्यातनं जे काही समोरच्या व्यक्तीला पाहिल्यानंतर किंवा त्याची कुंडली हातात धरल्यानंतर आरपार जे दिसतं, असे ज्योतिषी जनसामान्यात मिसळायला तयारच नसतात. याचं कारणच असं आहे की हे सगळं तुमचं लचांड आम्ही किती वेळ तपासायचं आणि ते तपासून झाल्यानंतर त्याचा आम्ही कितपत आमच्या व्यक्तिमत्वाला किंवा औऱ्याला त्याचा त्रास करून घ्यायचा, आणि त्रास होतो म्हणूनच ही मंडळी इथं येत नाही. जे निष्णात आयुर्वेदाचार्य आहेत त्यांना दुकान थाटून बसण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण त्यांचा त्यांच्या ज्ञानावरती पूर्ण भरोसा असतो. नुसते तीन बोट नाडीवरती ठेवल्यानंतर जो खडाखडा ब्लड रिपोर्ट सकट सगळं बारक बारीक सारीक सांगतो तो खरा आयुर्वेदिक वैद्य. मग ही मंडळी आज समाजामध्ये कुठे आहेत? आहेत, पण ती समोर येत नाहीत, कारण त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण त्यांचं ज्ञान दिवसेंदिवस आणखीन परिपक्व कसं होईल ह्या विवंचनेत ही मंडळी त्या ज्ञानाच्या सागरामध्ये पोहतायत, त्याचा तळ गाठण्याचा प्रयत्न करतायत. मग त्यावेळेला आयुर्वेदाला जो मान होता त्या आयुर्वेद शास्त्राप्रमाणे जानराव देशमुखाची जी चिकित्सा चालू होती, त्याच्यावर जी औषध उपाययोजना चालू होती ती त्या पद्धतीने होती. पण हळूहळू व्हायला कसं लागलं की जानरावाचं जे शरीर आहे ते व्याधीग्रस्त इतकं काही झालं की जणू काही ती व्याधी त्याचं शरीर पोखरते. बरं, ती व्याधी कसली आहे, तो आजार कसला आहे, ह्याचा मेळ एकाचाही एकाला लागेना, कुठल्याही वैद्याचा ताळमेळच काही लागेना. मग नाना औषधं केली, नाना त्यावेळी उपलब्ध असलेल्या पॅथी वापरल्या, पण कशाचाही उपयोग झाला नाही आणि तो आजार वाढतच चालला. शेवटी एके दिवशी डॉक्टरनी सांगितलं की आता काही भरोसा नाही या माणसाचा, ह्यांना आता घोंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे, आणि आपताना बोलवा तुमच्या सगळ्या की आता ही शेवटची घडी आलेली आहे. <clears throat> शेवटचे क्षण मोजते ही व्यक्ती, नुसती धुगधुगी उरलेली आहे. कधी तो प्राण जाईल, तो विस्थापित होईल हे सांगता येत नाही. अशा वेळेला मग सगळ्या घरादारावर शोककळा पसरली. तेव्हा काय फक्त हम दो हमारे दो असं जॉईंट फॅमिली हे अशी एक काय म्हणतात चौकोनी फॅमिली नव्हती. घरात पन्नास साठ माणसं असतील. एकत्र कुटुंब पद्धतीमधलं ते घर होतं ना. मग अख्खं घर शोकाकुल झालं, रडारड सुरू झाली की आता हा आपल्याला जानराव, आम्हाला तू सोडून जाऊ नको जानरावा, असं त्यांना ते म्हणत होते. तर त्यातमध्ये त्यांचा एक आप्त होता, त्याचं लक्ष कुठेतरी आतमधनं त्या गजानन माऊलीकडे लागलेलं होतं. त्यांनी सुचवलं की अरे बंकटलालाच्या घरी साक्षात शंकर अवतरलेत असा बोलबाला शेगावमध्ये आहे, साक्षात पांडुरंग अवतरलेत असा बोलबाला शेगावमध्ये आहे, त्याच्यावरती शिक्कामोर्तबही केलेला आहे. मग अशा योगी पुरुषांनी जर तीर्थ दिलं जानरावाला तर काय अशक्य आहे? तो या मरणाच्या दाढेतून सुद्धा सही सलामत परत येऊ शकतो. मग ह्या विचार त्यांनी मांडतात. सगळेजण म्हणाले की नको नको, आता वेळ दौडू नका, असेच जा आणि महाराजांचं चरण तीर्थ घेऊन या. तो लगबगीने ज्याच्या मनात हा विचार आलेला आहे तोच मनुष्य बंकटलालाच्या घरी गेला आणि बंकटलालांना त्यांनी ती सगळी हकीकत सांगितली. अर्थात बंकटलालाला ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतच की जानरावाच्या तब्येतीचा काय हाल चाललेले आहेत. पण बंकटलालाची थोरवी कशी आहे बघा की हा म्हणजे मी त्यांना पहिलं प्रथम पाहिलं, मी त्यांना ओळखलं, ते मला स्वतःच्या जवळ करतायत, मग मला काही अधिकार आहे, असं काही बंकटलालाच्या मनात आलं नाही. तो म्हणाला हे काम मी माझ्या हातनं होणार नाही, तुम्ही आमच्या वडिलांना विनंती करा की महाराजांचं चरण तीर्थ द्या म्हणून. त्यांनी स्वतः आगाऊपणा केलेला नाही बंकटलालांनी, ह्याच्यावरनं सुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे. मग त्या आप्तांनी बंकटलालांच्या वडिलांना विनंती केली की जानराव देशमुखाची परिस्थिती अशी आहे, आता घोंगड्यावरती काढून ठेवलंय, प्राण जातो की काय, मी घरी जाईपर्यंत प्राण गेलायला असेल की काय ह्याबाबत पण मला शंका आहे, तर तुम्ही एकच करा की महाराजांचं चरणतीर्थ मला द्या, ते त्याला पाजल्यावरती त्याच्या तब्येतीमध्ये काहीतरी उतार पडेल अशी आमची श्रद्धा आहे, असं आम्हाला मनापासून वाटतं. भवानीराम तर सात्विकच होते बंकटलालाचे वडील. त्यांनी तर त्यांना इतकं काही ते आतमध्ये जानरावाविषयी दाटून आलं, कारण त्यांनाही तो त्यांनी त्याला लहानपणापासून पाहिलेलं आहे. मग त्यांनी पेल्यामध्ये एका पाणी घेतलं आणि ते महाराजांपाशी गेले भवानीराम, आणि त्यांनी काय केलं, महाराजांच्या चरणाला तो पेला लावला आणि महाराजांना म्हणाले, जानरावाला तीर्थ देतो. निबंध वाचून नाही दाखवला काय असाला असं तशाला तसं नाही, जानरावाला तीर्थ देतो. महाराजांनी तक्षणी मान तुकवली की हो दे म्हणून, बोलले काही नाही. म्हणजे त्यांची संमती होती ना या सगळ्या. त्यांची दृष्टी तिथूनच कुठं तरी शून्यामध्ये जे काही सगळा तो जानरावाचा तो चालू आहे एपिसोड ते पाहत असणार होते. मग तो आप्त धावतच तिथे आला आणि जानरावाला ज्या घोंगड्यावरती काढून ठेवलाय, नुसती दुगदुगी उरली आहे, त्याच्या तोंडामध्ये जणू काही मृता मृताच्या तोंडामध्ये जसं गंगाजल घालावं त्या पद्धतीने त्यांनी ते तीर्थ त्याच्या तोंडामध्ये ओतलं थोडस. थोडासा काळ गेल्यानंतर त्या तीर्थ प्रभावाने जानराव देशमुखांच्या हाताची पायांची हालचाल सुरू झाली. मग चमचा चमच्यानी किंवा घोटा घोटानी ते तीर्थ त्यांना पाजणं सुरूच केल्यानंतर अल्पावधीतच त्यांची अवस्था पूर्ववत झाली. म्हणजे घोंगड्यावरती काढून ठेवलेले जानराव पुन्हा पलंगावरती प्रस्थापित झाले. आणि मग रोजच हे तीर्थ त्यांना मिळायला लागलं. भवानीराम रोजच पायाला तीर्थ लावून त्यांना ते देत असत. पण पहिल्या तीर्थाने जो तीर्थ प्रभाव जानरावांच्या अंतरंगामध्ये निर्माण झाला त्यामुळे ते जवळपास स्वतः हिंडू फिरू शकतील इतक्या पद्धतीने त्यांच्या जागेवरती पहिल्यासारखे बसायला लागले. म्हणजेच थोडक्यात दुखण्याने पळ काढला. तीर्थ प्रभावे देशमुखांना इतका काही उतार पडला की ते पहिल्यासारखे व्हायला लागले. तर एवढ्या म्हणजे बंकटलालाच्या घरी चालत जाणं, येणं, पोशाख करणं आणि महाराजांच्या दर्शनाला जाणं सध्या तरी त्यांच्या शरीराला जो प्रचंड अशक्तपणा आलेला होता त्यामुळे ते शक्य नव्हतं. म्हणूनच त्यांनी काय केलं की निरोप पाठवला बंकटलालांकडे की आम्हाला त्या योगमूर्तीचं दर्शन हवं आहे. तोपर्यंत जानराव देशमुखांनी महाराजांचं दर्शन घेतलेलं नसावं असं या वाक्यावरून दिसतं की त्या योगमूर्तीचं, त्या योगीराजाचं आम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन घेण्यासाठी मी स्वतः तिथपर्यंत एवढ्या लांब चालत येणं, लांब म्हणजे बंकटलालाच्या घरापासून जानराव देशमुखांचं घर काही फार लांब नव्हतं, पण तेवढंही चालणं त्याला अशक्तपणामुळे शक्य नसेल किंवा ते स्नान करणं, पोशाख धारण करणं व्यवस्थित निदान प्रेझेंटेबल तरी जायला पाहिजे की नाही महाराजांकडे, तर तेही त्याला अशक्तपणामुळे शक्य नसावं आणि तो कोणीतरी श्रीमंत मनुष्य असावा म्हणजेच जामानिमा केल्याशिवाय, थाटमाट केल्याशिवाय तो कसा घराच्या बाहेर पडणार. काही सामाजिक नॉर्म्स होते, अजूनही आहेत, आपणही ते पाळतो सगळे सामाजिक काही कायदे कानून, त्यांनाही तसं वाटलं असा.
मग हा निरोप जेव्हा बंकटलालांच्या घरी गेला तेव्हा भवानी रामांनी महाराजांना सांगितलं, महाराज, जानराव देशमुखाला आपलं दर्शन हवं आहे, परिस्थिती अशी अशी आहे, तर आपण जानराव देशमुखाच्या घरी जाऊया. तर महाराज काही बोलले नाहीत, नुसते हसले. आणि भवानी राम नुसताच धोतर नेसून उघड्या अंगाने होता, त्यालाही काही सदरा विदरा घालायला महाराजांनी वेळच दिला नाही. ते जे ताडकन उठले तिथून आणि घराच्या बाहेर पडले. आणि मी आपण नेहमी म्हणतोय महाराजांचं की महाराजांची चालगती वायूची समान होती, अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. बरं, जानराव देशमुखाचं घर जरी बंकटलालाच्या घराच्या पासून फार लांब नव्हतं तरी ते गल्ल्याबोळात गल्ल्याबोळात कुठेतरी आतात होतं. महाराजांना त्याचा पत्ता माहिती नव्हता, पोस्टल ऍड्रेस, पिनकोड सकट काहीच माहिती नव्हतं. तरीही महाराज वायूच्या वेगाने त्याच्या दारात जाऊन उभे राहिले, जणू काही त्यांना ते माहितीच होतं. अर्थात परब्रह्मापासून काय लपून राहणार, कोण कुठे राहते, त्रिखंडामध्ये कोण कुठे काय करते याची त्यांना खबरबात असते. तर व्यंकटलालाच्या घरापासून जानराव देशमुखाचं घर शोधायला काय त्या परब्रह्माला अवघड होतं का? ते तिथे गेले आणि जानराव देशमुख ज्या पलंगावरती बसलेले होते, अशक्त झालेले होते, अशक्तम दुर्बलम म्लानम अशा पद्धतीने त्या पलंगावरती महाराज जाऊन बसले. तेवढं भाग्य आहे त्या जानराव देशमुखाचं. आणि त्याला जेव्हा कळलं की तो असा ग्लानीत असला पाहिजे, तर त्याला जेव्हा ते कळलं की कोणीतरी आपल्या इथे बसलंय, म्हणून त्यांनी डोळे उघडून बघितलं आणि नजरेला नजर जेव्हा भिडली महाराजांच्या, तेव्हा त्या नजरेमधले जे दोन तेजोगोल आणि त्यांचा जो प्रकाश आणि ते तेज जणू काही त्या जानराव देशमुखांच्या नजरेमध्ये प्रवेश करत झालं आणि त्यांच्या संपूर्ण अंतरंगात ते झिरपलं. आणि त्याच क्षणी जानराव देशमुखांचं अवघं हे जनित्र आहे ते पूर्णतः देहबुद्धीवर आलं. प्राणशक्तीने पुन्हा भरून गेलं, ते आरोग्य पूर्ण झालं. मग काय विचारता, जानराव देशमुखांनी महाराजांची इतकी थाटामाटात तिथं पाद्यपूजा केली, गळ्यात हार हार घातले, फुलं वाहिली, चंदन लावलं योगी याच्या अंगाला. महाराज एरवी ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहत असत, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा तिटकारा होता. पण त्या दिवशी मात्र महाराजांनी अतिशय प्रसन्न मनाने हे सगळं कोड कौतुक करून घेतलं त्या मंडळींकडनं. आणि ते का केलं तर त्याच्या मागचा भावार्थ लक्षात घेतला पाहिजे, त्याच्या मागचा आध्यात्मिक अर्थ काय आहे तो लक्षात घेतला पाहिजे.
वास्तविक महाराजांच्या चरणावरती लोळण्यासाठी गावोगावून माणसं बंकटलालाच्या घरी येत होती, पण इथं महाराज जानराव देशमुखाच्या एका इच्छेवरती तिथं गेलेले आहेत. कशासाठी? तर तो जो जानराव देशमुखाचा जो मृत्यू होता की नाही, तो गंडांतर स्वरूपाचा मृत्यू होता. त्या गंडांतर स्वरूपाच्या मृत्यूला महाराजांनी टाळलं, पण त्याच्यामध्ये अपमान म्हणता म्हणता येणार नाही, पण डावललं कोण गेलं? तर मृत्यूची देवता यमराज डावलले गेले त्याच्यात. म्हणजे त्यांच्या अधिकार क्षेत्राला महाराजांनी बाजूला सारून स्वतःच्या अधिकार क्षेत्रामध्ये जानराव देशमुखाचा मृत्यूयोग टाळला. आणि तो मृत्यूयोग टाळल्यामुळे मग आता तो यमधर्म नाराजच झाला की जरी परब्रह्माने हे सगळे उद्योग केलेले असले त्यामुळे त्याची छाती नव्हती पुढे यायची, कारण समोर कोण बसलेला आहे त्याच्या समोर आपण जाऊन हे आपलं अधिकार क्षेत्र आहे म्हणणं कसं उचित ठरणार आहे का? मग त्या यमधर्माला खुश करण्यासाठी महाराजांनी ही पाद्यपूजा स्वीकारली, हे गळ्यामधले हार स्वीकारले, हे सगळं जिथे काय नैवेद्य अर्पण झाले त्यातला काही भाग खाल्ला, पण हे सगळं महाराजांनी लौकिक अर्थाने जरी स्वीकारलेलं असलं तरी सूक्ष्म रूपाने ते त्यांनी यमधर्माकडे पोचवलं की बाबा तू खुश आहेस ना, आता हा तुझा मान मी अशा पद्धतीने करतो, कारण तुझ्या अधिकार क्षेत्राला मी कुठेतरी काट मारलेली आहे ना जानरावाच्या बाबतीत, इतर सगळ्यांच्या बाबतीत नाही. मग हा जो मृत्यू महाराजांनी टाळला त्या मृत्यूचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे अधिदैविक, दुसरा अधिभौतिक आणि तिसरा आध्यात्मिक मृत्यू. तर मृत्यूचे हे तीन प्रकार आहेत. त्याच्यामधला हा महाराजांनी जो टाळलेला मृत्यू आहे तो गंडांतर स्वरूपाचा मृत्यू होता, आणि हा जो मृत्यू आहे त्याला अधिदैविक असं मृत्यू असं म्हणतात. तो नवस सायासाने पण दूर करता येतो, पण तितका तो नवस प्रबळ पाहिजे. त्या देवतेला नवस केलाय ती देवता तुमच्या आतमध्ये ठसली पाहिजे, तरच तो नवस कुठेतरी कधीतरी फळाला येतो. पण तो नवस फळेल किंवा नाही याची शाश्वती देता येत नाही. पण तिथं संतांची जी कृपा असते ती हे गंडांतरातनं त्या व्यक्तीला वाचवते. तो अपमृत्यू संत टाळतात, त्याला अधिदैविक मृत्यूचं क्षेत्र म्हणतात. त्या क्षेत्रामध्ये परमेश्वराबरोबर संतांची सत्ता चालते.
म्हणूनच मृत्यू देवतेला अधिक्षेप झाल्यामुळे ह्या सगळा जो सन्मान महाराजांनी जानरावांच्या घरी स्वीकारला तो सूक्ष्म रूपात त्या यमधर्माला त्यांनी पोचवला. बाबा तुझा मान तुला घे आणि आता माझ्या अखत्यारीत हा जानराव आहे, त्याला न्यायचं कधी? कारण शेवटी एक आहे, गंडांतर मृत्यू जरी टाळलेला असला तरी सुद्धा मृत्यू हा शरीराला येणारच. म्हणजेच आपण असं म्हणतो ना की सच्चिदानंद बाबासी ज्ञानेशे उठवलेशी नेवाशासी परिते अखेर आळंदीसी देह ठेविते झाले हो. सच्चिदानंद सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश्वरी लिहून घेतली हे माहिती आहे आपल्या सगळ्यांना. मग त्यांचा जो अपमृत्यू होता गंडांतर स्वरूपाचा तो ज्ञानेश्वर माऊलींनी टाळला, तरी सुद्धा सच्चिदानंद बाबांनी काही अजरामर झाले नाही, चिरंतन झाले नाही, चिरंजीवी झाले नाही. त्यांनी आळंदीमध्ये नैसर्गिक मृत्यूंनी देह ठेवलाच नाही. म्हणजे गंडांतर योगाचे मृत्यू हे ह्या पद्धतीने अवलिया पुरुष, संत पुरुष, परब्रह्म जे अवतरलेला आहे ते टाळत असते. त्याच्यानंतर अधिभौतिक <clears throat> हा जो मृत्यू आहे त्याच्यामुळे नाना प्रकारच्या शरीरामध्ये व्याधी उत्पन्न होतात, कुपथ्य होतं, कुपथ्यामुळे व्याधींचा जोर वाढतो, शरीराची प्रतिकारशक्ती कमी कमी होत शरीर क्षीण व्हायला लागतं आणि अंतिम मृत्यू येतो, त्याला अधिभौतिक मृत्यू म्हणतात. म्हणजेच व्यसन करतायत, बेबंद जीवनशैली आहे, त्याच्यातनं निर्माण झालेले आजार आहेत. आज आपण सगळीकडे तेच पाहतो. विशी बावीसाव्या वर्षी हार्ट अटॅक येतो, कशामुळे? या सगळ्या लाईफस्टाईलमुळेच ना. मग ते अधिभौतिक मृत्यूला दिलेलं आमंत्रण आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा असा बारकावा आहे की हा अधिभौतिक स्वरूपाचा मृत्यू हा जर योग्य तुम्हाला डॉक्टर वैद्य सापडला आणि त्याची योजना जर परफेक्ट असली त्या औषध योजना त्या आजारासाठी, तर अधिभौतिक मृत्यू टाळता येतो. आज कॅन्सरमधनं वाचलेली, थर्ड डिग्रीच्या कॅन्सरमधनं वाचलेली अनंत मंडळी आहेत. त्यांचं मागच्या जन्मीचं पूर्वसुकृत असेल म्हणा, किंवा त्यांना योग्य औषध उपाय योजना सापडली, निष्णात डॉक्टर सापडले म्हणून ते त्यातनं बाहेर आले असं म्हणता येईल. आणि तिसरा मृत्यू आहे तो आध्यात्मिक मृत्यू. तो कोणालाही टाळणं शक्य नसतं. प्रत्यक्ष भगवंत सुद्धा त्या आध्यात्मिक मृत्यूमध्ये ढवळाढवळ करत नाही. म्हणूनच असं म्हटलं जातं की अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला रणी. कोणाला म्हट उद्देशून म्हटलंय हे? अभिमन्यूला. अभिमन्यू चक्रव्यूहात अडकला पण मारला गेला की नाही? मग तो चक्रव्यूहात अडकलेला अभिमन्यू कोणाच्या समक्ष मारला गेला? श्रीकृष्णाच्या. ते परमात्मा तिथे त्या रथावर होता की नाही?
मग त्याला तो चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूला बाहेर काढणं अशक्य होतं का? पण त्याचा त्यावेळचा जो मृत्यू होता तो आध्यात्मिक स्वरूपाचा होता. तो आध्यात्मिक स्वरूपाचा मृत्यू प्रत्यक्ष भगवंतानी सुद्धा टाळलेला नाही. म्हणजे हे मृत्यूचे जे तीन प्रकार आहेत त्यातला गंडांतर स्वरूपाचा मृत्यू महाराजांनी जानराव देशमुखाचा टाळलेला आहे आणि स्वतःकडे कर्तेपण घेऊनही ज्याचा मान त्याला पोचवलेला आहे. आज आपण व्यवहारामध्ये असं वागतो का? का आपणच सगळं आपण हडप करत असतो? ह्याचा प्रत्येकाने विचार करावा, तरच या सगळ्या मृत्यूचे प्रकार, महाराजांनी केलेला हा चमत्कार, आध्यात्मिक मृत्यू म्हणजे काय, अधिदैविक मृत्यू म्हणजे काय, अधिभौतिक मृत्यू म्हणजे काय, हे समजून घेणं सोपं जाईल. जय गजानन.
जय गजानन.